नमस्कार, मी धर्मराज अवधूत गुंडे, राहणार कुंभारी. राष्ट्रीय नेते खासदार राहुलजी गांधी यांची सोलापूर येथे मर्याई चौकात भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली असून येत्या चोवीस एप्रिलला ठीक तीन वाजेपर्यंत मोठ्या संख्येने सोलापूरकरांनी त्यांचे विचार ऐकण्याकरिता त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि या महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांना आपण सर्वांनी एक ताकदीनं विजयी करावं असं मी तमाम सोलापूरकरांना एक विनंती करतोय. आणि कुंभारी जिल्हा परिषद गटात रामपूर, वडगाव, दिंडूर, शिरपनळी, दनाळी, धोत्री, कर्देळी, कुंभारी या मत या जिल्हा परिषद गटातून पाच हजार ते दहा हजार मताची मताधिक्य आमदार प्रणितीताईंना आपण देणार आहोत. त्या पद्धतीने आमची वाटचाल चालू आहे. तशाच पद्धतीनं अक्कलकोट तालुक्यातील चाळीस हजार मताचा मताधिक्य आमदार प्रणितीताईंना मिळणार आहे. सिद्धारामजी मेत्रे साहेब असतील, शंकर मालक मेत्रे साहेब असतील, यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना चाळीस हजाराचा मताधिक्य काँग्रेस पक्षाला मिळणार, यात काही शंका नाही आहे. धन्यवाद.